महापालिका निवडणुकीतील सत्ता बदलल्यानंतर विद्यमान सभागृह आणि स्थायी समितीच्या अधिकारांवर राज्य सरकारने गदा आणली आहे. पालिकेत सध्या अस्तित्वात असलेल्या समितीला कोणतेही धोरणात्मक तसेच आर्थिक बाबीचे निर्णय घेता येणार नाहीत, असे आदेश नगरविकास खात्याने मंगळवारी काढले आहेत. तसेच महापालिका आयुक्तांनी यानुसार कार्यवाही करावी, असेही या आदेशामध्ये स्पष्ट करण्यात आलंय.
राज्यातील दहा प्रमुख महापालिकांमध्ये मोठ्या प्रमाणात सत्ता बदल होऊन नवीन सदस्य निवडून आलेत. मात्र विद्यमान सभागृहाची आणि सदस्यांची मुदत पंधरा मार्चला संपुष्टात येत आहे. त्यानंतरच या नवीन सदस्यांना अधिकार मिळणार आहेत. त्यामुळे पंधरा मार्चपर्यंत सध्या अस्तित्वात असलेली स्थायी समिती आणि त्यांचे सदस्य यांचे अधिकार कायम राहणार आहेत. मात्र सध्या अस्तित्वात असणाऱ्या स्थायी समितीच्या अधिकारांना कात्री लावण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. त्यानुसार नगरविकास विभागाकडून आदेश काढण्यात आला असून महापालिका आयुक्तांना त्याची कार्यवाही करण्याच्या सूचना देण्यात आल्या व नगरविकास विभागाने काढलेल्या आदेशानुसार सध्या अस्तित्वात असलेल्या महापालिकांची मुदत नव्याने निवडून आलेल्या महापालिकेच्या पहिल्या सभेपर्यंत कायम राहणार आहे. मात्र या दरम्यानच्या काळात सध्या अस्तित्वात असलेल्या स्थायी समितीला साप्ताहिक बैठका घेता येतील. परंतु निवडणूक झाल्याने कोणताही धोरणात्मक निर्णय तसेच आर्थिक बाबींशी संबंधित निर्णय घेणे योग्य ठरणार नाही. त्यामुळे ही बाब सभासदांच्या निदर्शनास आणून देत महापालिका आयुक्तांनी कार्यवाही करावी असे आदेश देण्यात आले. एकूणच महापालिकांवर सत्ता काबीज करण्यात यश आल्यानंतर आता विरोधकांची चारी बाजूंनी कोंडी करण्याचा प्रयत्न भाजप सरकारकडून करण्यात येतोय. प्रतिनिधी Viresh Andalkar, sharp news, Pune.